नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं सिविक मिररमध्ये. आज आपल्या स्टुडिओमध्ये आपल्याशी गप्पा मारायला आलेले आहेत पुणे वृत्तपत्र विक्रेता संघाचे अध्यक्ष विजयराव पारगे. नुकतीच त्यांची वार्षिक निवडणूक पार पडली आणि आता त्यांची तिसऱ्यांदा अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. तर आपण आज त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. वृत्तपत्र विक्रेत्यांचं कामकाज नेमकं कसं चालतं, वर्तमानपत्र छापून आल्यानंतर ते आपल्या घरापर्यंत कसं पोचतं, ही सर्व प्रक्रिया आपल्याला माहिती नसते. ती प्रक्रिया देखील आज आपण जाणून घेणार आहोत. वृत्तपत्र विक्रेत्यांचं आयुष्य संघर्षपूर्ण असतं, आर्थिकदृष्ट्या हालाखीचं देखील असतं. अनेकदा आपल्याला त्याबद्दल कल्पना नसते, माहिती नसते. आज हाच सर्व प्रवास आपल्यासोबत विजयराव पारगे उलगडणार आहेत. विजयराव, नमस्कार आपलं सिविक मिररमध्ये. तर पुणे वृत्तपत्र विक्रेता संघाची स्थापना कधी झाली आणि ही संघटना नेमकी कशी सुरू झाली, त्याचा इतिहास काय आहे?
पुणे वृत्तपत्र विक्रेता संघाची स्थापना साधारणतः एकोणीसशे त्र्याऐंशी साली झाली. पूर्वी सगळे प्रेसमधनं पेपर घ्यायचे वेगवेगळे आणि क्वार्टर गेट असा एक विभाग होता की जिथं टाइम्स ऑफ इंडिया यायचा आणि इतर पेपर यायचे, तर तिथं सगळे जमायचे. पण ते जमत असताना एखाद्या वृत्तपत्राविषयी दखल, एखादी तक्रार असेल किंवा काही वेदना असेल तर सांगायला कोणी नव्हतं. त्या अनुषंगाने आम्ही एकत्र येत गेलो. त्या काळातले आमचे बापूजी भुताजी जे आमचे संस्थापक आहेत त्यांची एक संकल्पना आली की आपण एक एक संघ व्हायला पाहिजे. मग त्यांनी सगळ्यांना, आमचे जे सिनियर आहेत त्यांना गोळा केलं आणि एक संघटना स्थापन केली आणि त्या संघटनेच्या मा माध्यमातून विक्रेत्यांचा आवाज म्हणून ते कामं करायला लागले.
म्हणजे एकोणीसशे त्र्याऐंशी पासूनचा हा सगळा प्रवास आहे, जवळपास मला वाटतं चाळीस वर्षांचा हा सगळा प्रवास आहे. मग ह्या चाळीस वर्षांमध्ये काय काय स्थित्यंतर संघटना बांधण्यामध्ये, लोकांना गोळा करण्यामध्ये, त्यांना विश्वास देण्यामध्ये झाला?
खरं तर अध्यक्ष होण्याच्या आधी मी अध्यक्ष होण्याच्या आधी तशी संघटना होती, काम विक्रेत्यांच्या हिताचे कार्य सगळेच अध्यक्ष करत होते, पण तो एक संघपणा नव्हता. एक संघ आणपणा आणण्यासाठी आम्ही आमच्या माझे सहकारी जे माझे आता तीन पंचवार्षिकमध्ये माझे सहकारी आहेत, एक संकल्पना राबवली की आपण विक्रेत्यांनी म्हणजे आपल्या काळामध्ये बऱ्यापैकी घरामध्ये वाढदिवस होत नव्हते, म्हणजे माझाच वाढदिवस मला माहिती नसायचा. अशा ह्याच्यामध्ये आम्ही सगळ्यांची बर्थडे बर्थडे लिस्ट काढली, एक फॉर्म भरून घेतले आणि ते वाढदिवस आम्ही विभाग विभागामध्ये साजरे करायला, म्हणजे अगदी कात्रजपासनं निगडीपर्यंत आम्ही दिवसभरात फिरायचो. त्या दिवशी पाच विक्रेते असेल त्यात जाऊन तिथे केक कापायचो आणि ती एक आपुलकी निर्माण व्हायला लागली विक्रेत्यांमध्ये. आणि विक्रेत्यांमध्ये आपल्यासाठी कोणतरी करतंय ही जी संघटनेचे पदाधिकारी आपल्यासाठी झटतायत, एवढा लांबनं सुद्धा आज त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस सुरू केलं त्यावेळेस बऱ्यापैकी टू व्हीलरच होता. टू व्हीलरवर एवढे सकाळी पेपर व्यवस्था सगळे बघून स्वतःचे काम उरकून आपल्यासाठी वाढदिवसात शुभेच्छा दे, ते खूप अप्रूप वाटायला लागलं आणि ते एक निर्माण झाली, ते एक संघ बांधायला एक जिव्हाळा निर्माण झाला, एक संघ व्हायला लागला आणि मग त्यामधनं कार्याला गती मिळत गेली.
आपुलकीची भावना निर्माण झाली त्याच्यात. आता तुम्ही सुरुवातीला बोलताना उल्लेख केलात की आम्ही प्रेसमधून डायरेक्टली पेपर घ्यायचो, तर आता नेमकं कशा पद्धतीनं काम चालतं? कारण पुण्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रमुख चौकांमध्ये, उदाहरणार्थ आता स्वारगेटचा चौक असेल, आप्पा बळवंत चौक असेल, हडपसर असेल, पद्मावती असेल, अशा ठिकाणी आम्ही बघतो की सकाळी भल्या पहाटे साधारण चार वाजल्यापासून एक वर्दळ सुरू होते आणि काही जण बसलेले असतात वर्तमानपत्रांचे गट्टे घेऊन. तर त्यांचं नेमकं काम काय सुरू असतं तिथे?
म्हणजे वाचकांना आवर्जून सांगावं वाटतं, हा तुमचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. वाचकांना सांगावं वाटतं की वाचक साडेसहा वाजले की आम्हाला फोन तयार तयार असतो, अरे विजय अजून पेपर कसा नाही आला आणि एवढा वेळ आम्हाला आता ऑफिसला साडेसातला निघायचं असतं, मला चहा पिताना पेपर असतो. पण याच्या मागे सर आमचा दिवस होतो साडेतीनला चालू. साडेतीनला उठल्यानंतर ना प्रथम आम्हाला सेंटरवर जावं लागतं. प्रत्येक समजा मी कर्वेनगरमध्ये राहतो, कर्वेनगर किंवा कोथरूड किंवा नस्टॉप भागामध्ये माझे पेपर खरेदी करावे लागतात. मी खरेदी करत असताना मला ते चार वाजता पोहोचले, साडेतीनला उठून चार वाजता पोहोचल्यानंतर साडेचार वाजेपर्यंत मला पेपर खरेदी करावं लागतात. खरेदी केले की तुम्हाला पेपर सगळे म्हणजे आतमध्ये पुरवणे असतात, तुम्हाला तर असा पेपर तो असा नाही तो सगळ्या पुरवण्या वेगळ्या असतात. त्या पुरवण्या टाकण्यासाठी आम्हाला अर्धा पाऊण तास द्यावा लागतो. त्यानंतर ना मग आमची मुलं येतात, मग मुलांना डायरेक्ट तर पेपर देता येत नाही. मग मोरेंच्या घरी कुठला पेपर आहे, शिंद्यांच्या घरी कुठला पेपर आहे, पारग्यांच्या अशी लावून लायला अर्धे अर्धा पाऊण तास जातो. त्यानंतर ना मग ती मुलं डिलिव्हरीला जातात. ते डिलिव्हरी झालं की मग आमचा हिशोब आमचा सात वाजता मग तो दिवस संपतो. म्हणजे पेपर पोहोचला हे बघायचं, सात वाजता आढावा घ्यायचा, म्हणजे मुलं आली नसतील मग तो सात नंतर मग तो भाग आम्ही कव्हर करायचा जाऊन, अशी प्रक्रिया चालते.
किती ठिकाणी पेपर पोहोचला
ह्याच्यामध्ये लोकांना वाटतं की हा सकाळच्या वेळाचा दोन तीन तासाचा नाही आहे, तसं नाही. आम्हाला सा साडेतीनला उठल्यानंतर ना आम्ही घरात पोहोचेपर्यंत नऊ वाजतात आणि परत सायंकाळी आम्ही कामावरून आले की सायंकाळी दुसऱ्या दिवसाचे पैसे आम्हाला भरावे लागतात, कॅश स्वरूपात पेपर खरेदी करावं लागतात. त्यासाठी परत वाचकांच्या दरवाजात आम्हाला बिलिंग गोळा करायला जावं लागतं. असा आमचा दिवसभर आठ आठ ते दहा तासाचा हा उपक्रम असतो आणि पूर्ण हे शेड्यूल टाईट असतं आमचं.
हा, म्हणजे लोकांचा समज असा असतो साधारण की वर्तमानपत्र विक्रेत्याने काय घरी पेपर आणून टाकला की काम संपलं, ते तसं नाहीये.
तसं नाही, पूर्ण दिवसाची सायकल आहे चोवीस तास अगदी.
ही सायकल आहे पूर्ण दिवसाची, चोवीस तासांची गणित आहे तुमची. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला चॅलेंजेस काय काय फेस करायला लागतात, म्हणजे आव्हानं काय काय असतात तुमच्या कामामध्ये?
आव्हानामध्ये आता तर सध्याचा रिसेंटली जर सध्याचं चालू आहे तर मॅनपॉवरचे. पूर्वी मुलं म्हणजे आपल्या काळामध्ये मुलं आवर्जून पालक पाठवायचे की जा तुझ्या परीक्षा शाळेत सुट्टी आहे किंवा परीक्षा नाही आता पेपर टाकायला, तर जेणेकरून तुला व्यवसायाची आवड निर्माण होईल आणि एक काम पण करशील, तुला कसे पैसे मिळतात. पण हल्ली तसं राहिलेलं नाहीये. आता पालकच मुलांना पाठवत नाही, एवढ्या भाले भले पाटे उठवण्याची मानसिकता नाही लोकांची राहिली. त्यामध्ये जी मुलं स्लम भागामधले आहेत त्यांना संध्याकाळी झोमॅटो स्विगीला गेले की त्यांना सहाशे सातशे रुपये मिळतात आणि आम्हाला आम्ही आम्हाला एवढं इन्कम नाही आहे की आम्ही त्यांना तेवढं पेमेंट करू शकतो. म्हणजे आम्ही महिन्याला जास्तीत जास्त दोन हजार रुपये त्यांना देऊ शकतो. त्याच्यावरती गेलं तर आम्हालाच काय मिळणार नाही, राहणार नाही. त्यामुळं मुलं मिळणं, मॅनपॉवरचा फार तुटवडा झालेला आहे, त्यामुळं खूप त्रास होतो. सगळ्यात मोठं आता चॅलेंज आहे.
कारण पूर्वी गरजवंत मुलं वर्तमानपत्र टाकायचं काम करायचे, सायकलवर फिरायची आणि अनेकदा शाळांमध्ये उदाहरणं पण दिली जायची की सायकलवर वर्तमानपत्र टाकून दोन पैसे मिळून यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं.
शिक्षण पूर्ण केलं.
तर आता तशा प्रकारची मुलं मिळण्यामध्ये अडचणी येत आहेत.
हो, नक्कीच. आजच्या म्हणजे घडीमध्ये ए पी जे अब्दुल कलाम कलाम साहेब सुद्धा घेतलं की मी पेपर टाकून मोठा झालेलो आहे. म्हणजे बरेचसे आता महिंद्रा महिंद्रा साहेब कधी त्यांनी ते एक ट्विट केलं होतं की बाबा माझा पेपर एवढा मुंबईमध्ये माणूस म्हणजे उभ्या केसापासून पायापर्यंत भिजलेला आहे, पण माझा सुकलेला पेपर येतो.
बरोबर बरोबर
म्हणजे पेपर विक्रेता किती काळजी घेतात आणि त्या काळा माझ्या काळामध्ये मी पाहिलंय पेपर टाकताना, ही त्यांची हे होते ट्विट होती. म्हणजे हे सगळं घडत असतं. आणि आज आजपर्यंत जी माझी पिढी आहे त्यातले दहा मधले आठ जण सांगतात की मी लहानपणी पेपर टाकले होते, पण आजची पिढीमध्ये तसं नाहीये. दहा मधले नऊ जण म्हणतील की मी नाही टाकलेला.
बरोबर.
म्हणजे हा फरक झालेला आहे सगळा.
आता मला एक सांगा की आपल्या संघटनेचे सदस्य किती आहेत साधारण पुण्यामध्ये?
साधारणतः अंदाजे आता एक्झॅक्टली न फिगर आमची होईल, पण दोन हजारापर्यंत आता सभासद आहेत. कोविडच्या आधी ते अडीच हजार होते. अनावधानाने मग त्या प्रसंगी कोविड प्रसंगी काळामध्ये बरेचसे आमचे विक्रेते दगावले, त्यातल्या त्यात महिला वर्ग हताश झाला, त्या पण खूप कमी झाला. त्यामुळे आमच्या ह्याच्यामध्ये महिला वर्ग पण खूप काम करतो. म्हणजे तुम्ही आश्चर्य कराल, आमच्या वेळेत जे साडेतीनला जसा आमचा वेळ दिवस चालू होतो तसा आमच्या दोनशे तीनशे महिलांचा महिला सभासदांचा पण दिवस चालू होतो. एवढं करून ते घरचं काम उरकून परत आपल्या हो या कामाला वेळ देतात.
त्या कामामध्ये आणि ह्याच्यामध्ये परंपरागत ह्या व्यवसायात आलेले तुमच्या विक्रेते असे किती प्रमाण असेल?
खूप आहे.
म्हणजे पूर्वी आता जसं समजा तुम्ही विक्रेते आहात तर कोणाचे तरी वडील पूर्वी करायचे किंवा असं
हो असे वीस ते तीस टक्के प्रमाण आहे आतापर्यंत माझ्या पिढीपर्यंत.
आहे.
याच्यानंतर ते दहा टक्क्यावर पण राहील का नाही सांगता
हा, मला तेच विचारायचं की ह्याच्या नंतरची चित्र काय असेल साधारण?
यानंतर मला वाटत नाही की, कारण माझीच मानसिकता नाही. माझी मोठी मुलगी आर्किटेक्ट करते, दुसरी लॉ करते. आता माझीच मानसिकता नाही की मॅन पॉवर मिळत नसल्यामुळं माझीच मानसिकता नाही की माझ्या मुलांना या व्यवसायामध्ये आणावं. आणि या व्यवसायाने खूप काही दिलं आहे आम्हाला.
हा, की वर्तमानपत्र विक्रेत्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या ह्या व्यवसायाचं, रोजगाराचं काय नेमकं महत्त्व आहे?
महत्त्व म्हणजे सर सगळा परिवार सांभाळलेला आहे. ह्या व्यवसायामुळं माझी मुलं वेल एज्युकेटेड झालेली आहेत आणि माझे कष्ट बघून ते कुठल्याही दुसऱ्या मार्गाला गेले नाही.
आता अभिमानाने सांगायचे म्हणलं तर माझ्या वृत्तपत्र विक्रेता व्यवसायामधले शंभर ते दीडशे पोरं म्हणजे बाहेर देशामध्ये चांगल्या जॉबला आहेत. आता काही सी ए झालेत, काही सी एस झालेत, काही डॉक्टर झालेत, वकील झालेत, म्हणजे चांगल्या चांगल्या कंपन्यामध्ये चांगल्या पदावर अगदी संचालका पदापर्यंत पण पोहोचलेले. एवढं आमच्या कष्टाचं चीज झालं. आमचे पाल्य तेवढे शिकून मोठे झालेले आहेत आमच्या कष्टाची जाणीव ठेवून.
हां, म्हणजे वृत्तपत्र विक्रेत्यांनी त्यांच्या मुलांनाही उच्च शिक्षण दिलं आणि त्यांना आयुष्यामध्ये एक स्थान निर्माण करून देण्यासाठी ह्या व्यवसायानं खूप मोठी मदत केली असं तुमचं हे आहे.
उच्च शिक्षण दिलं. खूप अभिमानाने सांगतो सर, ऐंशी टक्के मुले, ऐंशी टक्के माझ्या अतिशयोक्ती होणार नाही, ऐंशी टक्केच्या मुलं वरती मुले वेल एज्युकेटेड आहेत, वेल चांगल्या प्रकारे शिक्षण. असं नाही की फक्त ग्रॅज्युएशन, त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये आता तर क्षेत्र खूप निर्माण झालेत.
बरोबर. हो, वेगवेगळे
आपल्या काळामध्ये इंजिनिअरिंग, डॉक्टर, वकील झालं संपला, चार क्षेत्र.
बस ठराविक तीन चार क्षेत्र होते.
आता प्रत्येक म्हणजे आय टीमध्ये याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे आपले त्यांना सेट झालेत.
पण एक सर्वसाधारण पणाने पाहायला गेलं तर एक वर्तमानपत्र विक्रेता म्हणून जेव्हा मुलांच्या ह्या सक्सेसकडे तुम्ही पाहता, त्यांच्या यशाकडे पाहता, त्यावेळेस एक पालक म्हणून सर्वच विक्रेत्यांची भावना काय असते?
सर आयुष्य एकच शब्द सांगतो, आयुष्याचं चीज झाल्यासारखं वाटतं. कुठंतरी आपण आपलं शिक्षण काहींना खंत होते, आपलं शिक्षण अर्धवट सोडवलंय आणि आपण आपल्या मुलं पाल्याला शिक्षण द्यावं आणि त्यात पाल्याने ते अचिव्हमेंट पार करणं खूप समाधानकारक आहे आणि आमच्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतं या सगळ्यांनी.
बरोबर. आता वर्तमानपत्र विक्रेत्यांची संघटना आहे, तुमचे वेगवेगळे उपक्रम देखील चालतात, पण कधीतरी असे प्रसंग येतात का की कोणाच्या तरी घरी खूप मोठा प्रॉब्लेम क्रिएट झाला आहे आणि तुम्ही सगळे मिळून त्यांच्या मदतीसाठी गेलाय आणि त्यांना हातभार लावलाय त्यांच्या त्या समस्येमध्ये?
सर याच्यासाठी माझ्या संघटनेचं खरंच महत्त्वाचं सांगतो. माझे अडीच अडीच हजार विक्रेते म्हणजे आता दोन हजार एवढे तत्पर आहे सर. माझा एक एस एम एस जातो की या या विक्रेत्याचा मुलगा आजारी आहे आणि याचा खर्च पाच ते सात लाख रुपये आहे आणि तुम्ही याच्यासाठी काही मदत करू शकता का? तर मी पाच हजार टाकलेले आहेत, तुम्ही किती? सर खोटं नाही सांगत, संध्याकाळपर्यंत अडीच ते तीन लाख रुपये जमलेले असतात. माझी एवढी मदत म्हणजे आमच्या विक्रेता आता एकमेकाचे म्हणजे अगदी एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ याप्रमाणे संघटना चालू आहे.
म्हणजे एकमेकांच्या मदतीला धावून जातात. सहाय्य करून. वा वा. वर्तमानपत्र विक्रेत्याचं काम हे केवळ प्रेसमधून छापून आलेलं वर्तमानपत्र हे घेणं आणि ग्राहकाच्या वाचकाच्या दारापर्यंत नेऊन टाकणं एवढंच नाही आहे, तर तुम्ही एक प्रकारे जगभरामध्ये घडणाऱ्या घडामोडी, भारत देशामध्ये घडणाऱ्या घडामोडी, त्याच्या बातम्या, वेगवेगळ्या प्रकारचे लेख असतील, असा तो सर्व जो काही ऐवज आहे, ज्ञानाचा ऐवज जो आहे तो लोकांपर्यंत तुम्ही पोचवता आणि तुम्ही खऱ्या अर्थाने ज्ञानदूत आहात आणि ते ज्ञानदूत जगाला ज्ञानाचे चक्षु देण्याचं काम तुम्ही करताय.
धन्यवाद सर.
तर ह्याच्याबद्दल समाजाकडून कधी तुमच्या कामाचं एक कौतुक झालंय, ॲप्रिशिएशन झालंय, असे काही प्रसंग आहेत?
खूप म्हणजे अक्षरशः समाजामध्ये म्हणजे समाजामध्ये कौतुक वाचकांकडनंच आमच्या एवढं झालेलं आहे की जो ए पेपरवाल्या
हां, एकेरी हाक मारायची पूर्वी.
ए एक मार आओ, आता त्यामध्ये आओ किंवा भाऊ झालोय. एक या समाजात या घटकाचं काम करत असताना संघटनेचा उंच आलेखच एवढा उंच केला, एवढी संघटना मोठी केली की त्यांच्या वाचकाच्या निदर्शनात आलं की हे कुठेतरी सामाजिक कार्य करतात. कारण या सामाजिक कार्य करत असताना सगळ्यात साथ तुमची आहे सर सर्वांची. कारण जे सामाजिक कार्य करत असताना कुठेतरी आपल्या घरातनं आपल्याला पाठ थोपटावीशी वाटती, ते प्रसिद्धीच्या माध्यमातून तुम्ही करता आणि आमची जे काम करतो ते प्रसिद्धीस तुम्ही देता. त्या अनुषंगाने वाचकांना कळतं की संघटना कुठं चाललेली आहे आणि काय करते समाजाच्या. अगदी कॅन्सरपासनं अनाथ मुलांना ग्रोसरी सगळं, म्हणजे आमचे वाढदिवस होतात, अनाथालयात होतात किंवा कॅन्सरग्रस्त भागात होतात किंवा एड्सग्रस्त मुलांच्या ह्याच्यामध्ये आम्ही डोनेशन करतो, आमचे विशेष त्यांना अन्नदान करतो. ह्या सगळ्या गोष्टी या संघटनेच्या माध्यमातून होत असतात.
अच्छा, म्हणजे तुम्ही एक प्रकारे स्वतःचा चरितार्थ चालवण्यासोबतच समाजाचं जे ऋण आहे आपल्यावर ते सुद्धा उतरवण्याचा प्रयत्न करताय की आपण सुद्धा समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि आपणही समाजाची सेवा केली पाहिजे. फारच उच्च विचार तुमच्या संघटनेच्या या सगळ्या याच्यामधून आहे. आता नुकतंच राज्य शासनाने वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी सुद्धा एक महामंडळ स्थापन करायचा निर्णय घेतलाय.
मंडळ स्थापन केलेलं आहे.
तर तुमची नेमकी सरकारकडून आणि ह्या मंडळा महामंडळाच्या माध्यमातून काय कामं व्हावीत अशी अपेक्षा आहे?
तर या मंडळाच्या माध्यमातून आम्हाला वाटतं की मुलांना कुठेतरी शिक्षणासाठी मदत व्हावं, कुठेतरी म्हणजे जर एखाद्याची अपेक्षा आहे की बाबा तो आर्थिकदृष्ट्या ग्रासलेला आहे पण त्याच्या मुलामध्ये कुवत आहे की त्याला काहीतरी शिक्षणामध्ये सूट मिळावी, असं कुठेतरी या सरकारने करावं. काहीतरी बाबा विशेष शिक्षक विक्रेत्यांच्या कल्याणकारी विक्रेत्या वृत्तपत्र विक्रेत्याचा जो ज्ञानदूत आहे त्यासाठी मुलांसाठी काहीतरी एक विशेष योजना राबवावी की त्या शिक्षणासाठी कुठं अडचण न आली तर त्याला सहाय्य करता येईल अशी एक निधी ठेवावं अशी अपेक्षा आहे. आणि हेल्थ इश्यूज आहेतच आणि कुठेतरी हे मेडिक्लेमसाठी ते जसं आपलं विम्याचं कवच असावं अशी अपेक्षा, मदत मिळावी ही अपेक्षा आहे.
बरोबर आहे. विम्याचं कवच असतं आणि उपचारांसाठी सुद्धा मदत व्हावी.
तसं आम्ही सक्षम आहोत, पण सरकार सर इतरांना देत आहे तर आम्हाला का नको?
नक्कीच मायबाप सरकार तुमचा या मागणीचा अवश्य सकारात्मक विचार करेल अशी आपण आशा बाळगूया. मला सांगा, आता मागच्या काही वर्षांमध्ये जसं मोबाईल आलं, इंटरनेट आलं, टी व्ही, इतकी वेगवेगळी डिजिटल माध्यमं येत आहेत आणि लोकांची वाचनाची रुची कमी होताना दिसते आपल्याला, तर त्याचा वर्तमानपत्रांच्या व्यवसायावर तुमच्या किती परिणाम झाला आहे आणि त्याचा पुन्हा एकदा सकारात्मक परिणाम आपल्याला पाहायला मिळेल का, दृश्य बदलेल का?
नक्की सर, कारण आता या डिजिटल मीडिया आल्यापासून विशेषतः कोरोनानंतर ना जे आपण वाचन संस्कृती जे लुप्त होत म्हणजे हळूहळू कमी होत चालली आहे, कारण सगळ्यांकडे डिजिटलकडे ओढा चाललाय. मुलांचे लेक्चर झाले की मोबाईलवरती, मुलीचा काही प्रोजेक्ट करायचा असेल तर कॉम्प्युटरवरती, असे सगळ्या ओढा चाललेला. पण सर हे आता तुम्ही पण बघा, काय तुम्ही तुम्ही स्वतःचा अनुभव घ्या की आता तुम्ही जे पूर्वी व्हॉट्सअप बघत होता किंवा रील्स बघत होता, तर आता तुम्हाला वाटतं नाही रे मोबाईल अर्धा एक तास बाजूला ठेवावं. आणि जे डिजिटल मीडियाला जी बातमी ती ती खरीच असेल अशी तुम्ही शाश्वती देऊ शकता का? जी प्रिंट मीडियाला असते, प्रिंट मीडियाला विश्वासार्हता आहे आणि प्रिंट मीडियामध्ये बातमी आली म्हणजे खरीच असते ती, तिला विश्वासार्हता असते. कारण प्रिंट मीडियाला माफी मागून आपला पेपर कमी करायचा नसतो, ते सगळे सत्यता तपासूनच. मीडिया डिजिटल मीडियाला काय एक लिंक टाकली किंवा काय एक टाकली की आमचं चुकून झालंय की झाला संपला विषय, तसं प्रिंट मीडियाला करता येत नाही. त्यामुळं हा जसं आपण पूर्वी टाईट शर्ट घालत होतो, टाईट पॅन्टी घालत होतो, बॅगी घालत होतो, एलिफंट फ्लॅट, त्या ते जसे हे सर्कल आहे, सर्कल या दिव परत पुन्हा चांगले दिवस येणार त्या व्यवसायाला अशी मला खात्री वाटते.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की पुन्हा लोक वाचनाकडे वळतायत आणि पुन्हा वर्तमानपत्र लोक घेतायत आणि ही एक सकारात्मक गोष्ट आहे.
वळताय
लोक वाचनाकडे पुन्हा वळतायत, मोबाईलकडून पुन्हा वाचनाच्या दिशेने जात आहेत.
कारण लोकांना कळायला लागले की आता आपल्या स्क्रीन टायमिंग किती ठेवावा जेणेकरून आपल्या डोळ्याला आल्हाद वाटेल. कारण स्क्रीन टाइम जसं जसं वाढत जातं डोळ्याची दृष्टी कमी होत चाललेली आहे. त्यामुळे ऑटोमॅटिकली लोकांना आता झोपताना का होईना पुस्तक वाचायची पुन्हा सवय चालू झाली आहे की मला चांगली झोप लागते. कारण डिजिटल मोबाईल बघून बघून आहे ना एक तास असं वाकडं तिकडे व्हावं लागतं, पण तेच पुस्तक दहा मिनिटं वाचलं की ऑटोमॅटिक पुस्तक छातीवर राहतं, आपण निर्धास्तपणे झोपलेला असतो.
बरोबर आहे. आता इथून पुढे ह्या व्यवसायाचं भवितव्य कसं असेल, तुम्ही कसं बघताय याच्याकडे? कारण तुम्ही म्हणताय की नवीन पिढी आता ह्या व्यवसायाकडे येताना फारशी दिसत नाही, तर त्याच्यासाठीचे चॅलेंजेसवरचं सोल्युशन ज्याला म्हणतो आपण, उपाय ज्याला म्हणतो, तर ते ते काय असतील?
या व्यवसायाचं म्हणाल तर व्यवसायाला खरंच म्हणजे चांगले दिवस येतील यामध्ये माझं ठाम मत आहे. फक्त याला अडचण आली तर मॅनपॉवरचीच येईल. भविष्यात प्रेस व्यवस्थापनाला सगळ्यांना विनंती आहे की जर हा जो तुम्ही जो टायमिंग आम्हाला साडेतीन पासून चालू होतो तो जर आम्हाला त्या पुरवण्या वगैरे जसं वाचकांना वाटतं की हे सगळं भरून येतं, तसंच जास्तीत जास्त व्यवस्थापनाने ते जर भरून दिलं तर तो आमचा एक दोन तासाचा टाइम स्पेअर टाइम जो होईल कमी होईल तो आम्हाला वृत्तपत्र पोहोचवण्यामध्ये होऊ शकतो. असं सर्व प्रेस व्यवस्थापनाला एक विनंती आहे की ते त्यांनी पुरवण्या वगैरे सगळ्या जे वेगळ्या होतात त्या भरून द्यावा. हा स्पेसिफिक एखाद दिवशी सणासुदीला बाहेर आल्या तर काय त्या दिवशी आम्हाला सुट्टी असते, त्यामुळे ते चालू शकतं.
तर अशी सगळ्यांना प्रेस व्यवस्थापनाला विनंती आहे की त्या
पुण्याच्या कक्षा आता विस्तारत आहेत, पुणे खूप मोठं होत आहे. पूर्वीचं पुणे तुम्ही पाहिलं आहे आणि आता पुणे शहर म्हणजे चाळीस पंचेचाळीस किलोमीटरचा परीघ सगळा पुण्याचा विस्तारलेला आहे. ग्रामीण भाग पुण्याच्या हद्दीमध्ये सहभाग समाविष्ट होतोय. तर ह्या सगळ्या याच्यामध्ये आउटस्कर्टला तुम्हाला उपनगरांमध्ये वर्तमानपत्र पोचवण्यामध्ये काय स्वरूपाचं सध्या चित्र दिसतंय?
आउटस्कर्टमध्ये बऱ्यापैकी विभाग नाही आहेत. म्हणजे पेपर जर मला चंदन वाघोलीला पेपर पोचवायचा असेल तर मला चंदन नगरमधनं पेपर घालतो, टाईम खूप वेस्ट होतो. तर आता भविष्यात आमची योजना आहे की बाबा वाघोलीला पण एखादा डेपो चालू करायचा आणि तिथले जे लोकल विक्रेते आहेत छोटे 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 ते आमच्यात सामावून घेऊन तिथं एक फुल फ्लॅशमध्ये सगळ्या वाघोलींमध्ये विक्रेत्यांना वाचकांना पेपर मिळाले पाहिजे. असं वाघोलीचं उदाहरण दिलं. इकडे हडपसरमध्ये सेंटर, तर लोणी काळभोर खूप मोठं डेव्हलप होत चाललंय. तर तसंच आता इकडे भुसारी चांदणी चौकात भुसारी कॉलनीमध्ये सेंटर आहे, तर पिरंगुटपर्यंत आमचा पेपर जातो, पण तिथं मॅनपॉवर तिथं तिथली पिरंगुटचे विक्रेते आम्हाला घ्यायचे तर त्यांना पेपर पोहोचवायचा आहे, एक भुगावपर्यंत सेंटर. असं आमच्या भविष्यात योजना आहेत. आउटस्कटमध्ये लवकरात लवकर पेचणं पोहोचण्यासाठी आम्ही विभाग चालू करण्याची नियोजन करतो आहोत.
आपली जशी पुण्यासाठीची संघटना आहे तशीच ग्रामीणमध्ये पण आहे संघटना?
ग्रामीणमध्ये संघटना नाही आहे. ग्रामीणमध्ये पुणे ग्रामीणला बरेचसे भाग आपल्यामध्ये अटॅच होत आहेत. ग्रामीणमध्ये संघटना नाही आहे, ते इंडिव्हिज्युअली जातात कारण ते त्यांची पार्सल सेवा असते, त्यामुळे त्यांची संघटना करता येत नाही. म्हणजे एखाद्या गावात जर शि शिवापूर असेल तर शिवापूरमध्ये एस टीमधनं पेपर जातात, तिथं एकच विक्रेता असतो, त्यामुळे तिथे संघटना बांधता येत नाही,
बहुतांश वेळा बातमीदारच तिथला एक असतो असं.
विक्रेता असतो, असं असं मोस्टली पाहायला मिळतं.
पण तुम्हाला तिथे वाढवायला सुद्धा स्कोप आहे, म्हणजे संघटना मोठी करायला.
भविष्यात ती योजना आहे, कारण पेपर पण वाढले पाहिजेत, कारण या कोरोना काळामध्ये ऑलमोस्ट साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत आमचा व्यवसाय आलेला आहे. आर्थिकदृष्ट्या आम्ही थोडं मागेच आलेलो आहे, म्हणजे इन्कमच्या वाईज, तर तो आम्हाला थोडं भरून काढायचा आहे, तर त्या अनुषंगाने आम्हाला करायचं आहे, भविष्यात त्या योजना करायच्याच आहे.
पुणे मिरर आणि सिविक मिररच्या वाचकांसाठी तुम्ही एक संघटना म्हणून, वृत्तपत्र विक्रेता संघ म्हणून आणि त्याचे अध्यक्ष प्रतिनिधी सर्वांचे अडीच हजार सभासदांचे म्हणून काय सांगाल?
पुणे मिरर आणि सिविक मिरर हे असे दोन पेपर आहेत की पुणे मिररचं पहिलं पान पाहिलं की आणि सिविक मिररचं पहिलं पान पाहिलं की एक ठामपणे निर्भीडपणे मांडणारं कुठलंही, म्हणजे अगदी पोर्शेचं गाडीचं प्रकरण असो नाही तर इतर इतर अन्याय झालेले प्रकरण, फ्रंट पेजवर सगळ्या मोठ्या हेडिंगमध्ये मांडणार आणि परखड आणि निर्भीड वृत्तपत्र.
धन्यवाद विजय भाऊ, तुम्ही आलात आणि तुमची मतं ठामपणाने तुम्ही मांडलीत आणि वर्तमानपत्र विक्रेत्यांच्या ह्या सगळ्या कामाचा प्रवास तुम्ही आमच्यासोबत उलगडलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद. आणि तुमच्या संघटनेच्या कामासाठी खूप खूप शुभेच्छा.
अगदी धन्यवाद सर, धन्यवाद सर, धन्यवाद.